हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही सकाळ सकाळ चाललो आहोत पुन्हा एकदा पेनला. कशासाठी तुम्हाला सांगते. तर आमच्या इथे यंदा दुसरं वर्ष आहे नवरात्र उत्सवाचं. तर येस, मूर्ती आणायला चाललो नाही आहे, आमच्या आई माऊलीला आणायला चाललो आहे. तर मूर्ती आम्ही तिथे बघायला चाललो आहे कशी आम्हाला हवी आहे तशी. तर आमचे दादा मूर्ती, दादांकडनं मूर्ती आहे. सो दादांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आणा तिथून चॉईस करून, असं सांगितलं आहे. तर येस, आज मागच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पा कसे कसे असतात, कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात ते तुम्हाला दाखवलं. तर आता मी तुम्हाला सगळ्या आपल्या आईंचं दर्शन घडवणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा आणि कोण कोण आलं आहे ते तुम्हाला दाखवते. जे मी गाडीला हार लावतोय, धनू आहे आणि कधी न येणारा मेंबर, फर्स्ट टाईम येणारा काकडे is here हो बाय. <laughs> आणि बाकीचे रिते हां हो हो आत्ताशी ब्लॉग स्टार्ट झाला आहे आणि तुझा आत्ता डायरेक्ट लगेच एंड. तर बाकीची जण जी असतात, रितेश, हरी, उत्तम, ते गणपतीचं जेव्हा आमचं असतं तेव्हा असतात. तर आता आम्ही आज एवढीच जणं चाललो आहे. तर चला, आज निघायला उशीर झाला आहे त्यामुळे, आणि एक दिवस लेट, म्हणजे एक दिवस ब्लॉग आपला आलेला नव्हता. तर का नाही आला सांगते तुम्हाला. मला बरं नव्हतं त्यामुळे मी त्या दिवशी पोस्ट केला नव्हता. सो आता माझी तब्येत ठीक आहे. चला आता आम्ही निघतो. आणि गाईज मस्त व्ह्यू बघा, एवढा भारी वाटते.
हे बघा, इथे आल्यावर ही मजाच असते बघायची या साईडला. आता आपण कुठे आहोत? रावा आहे ना, एक गाव आहे, सो त्याच्यामध्ये पण हा जो व्ह्यू आहे ना बघण्यासारखा असतो हा. एकदम डोंगर. चिरनेर गावाच्या पुढे आलो होतो आता आम्ही. पण हे असं छान असं बघा, ग्रीनरी ग्रीनरी आणि असं बघायला भेटत नाही. सो हा व्ह्यू तुम्हीही मिस करू नका. आणि गाईज, आता आम्ही पोचलो आहोत हमरापूर इथे. तर आता मूर्त्या बघतो आहोत. खूप ठिकाणी गणपतीचेच आहेत, सो देवीच्या मूर्त्या कमी बनवतात. तर बघू, जिथे दिसतील तिथे थांबून तुम्हालाही दाखवेन कशा कशा मूर्त्या बनवतात. तर चला. झोपलेली होती गाडीत. नाही.
तुझ्याकडे दुर्गा आहे.
कुठली मूर्ती? ओ वाव, हे बघ, हिला हे मारले, चमकी मारले.
आणि हे दोन.
ओके, साडी मस्त आहे ना हिची, कलर कॉम्बिनेशन छान आहे. महिषासूर मध्ये एकच पॅटर्न मारलाय ना. आणि आपले गणपती बाप्पा मागे डिस्प्लेला अजून आहेत. सो यांचे डिस्प्लेचे हे मॉडेल्स असतात, हे माहितीच आहे तुम्हाला. माग पहिली बार आए तुम, कैसा लग रहा है?
दिल गार्डन.
ते तोंडातला आईवच घाणेरडा आहे, पागल नाही करताय चाल हा.
दिल गार्डन गार्डन हो गया.
दिल गार्डन गार्डन नाही आहे इथं. नाही तर काय, अरे तर कुछ भी नाही.
तुम्हाला गाय हरिण दाखवायला आले इथं.
हरिण मग तुला दिसलं नाही? अरे रस्त्यावर इथे हरिण आहे, वाघ आहे. बोलतो गाईस, तुम्हाला सांगतो, आम्हाला मला बोलले हरिण, पण हे लोक हरिण नाही दाखवत. जिमी सांग.
हरिण दाखवायला घेऊन आले, बोलतो तांदूळ दाखवला तू.
<laughs> तांदूळच दाखवणार ना तुला, वाघ नाही दिसला येडा. पहिल्यांदा आलाय तर त्याला जिमीने सांगितलंय, बघा रस्त्यामध्ये ना इथून हरिण जातात असं. म्हणजे तो जंगल जंगलचा रस्ता होता ना, असं शेती टाईप आणि असं.
त्याला सांगितलं की असं दिसेल बघा, हा बघतोय काचेतनं बाहेर कुठून वाघ येतोय, हरिण येतोय असं. तर म्हणून बोलतोय मला फसवलं, बोलतोय हरिण सांगितलं आणि भात दाखवला, शेत दाखवलं, असं आहे. तर चला, तो नेहमी राजू दादा बोलतो ते हे राजू दादा. वाव, बंगाली देवी ना. हे राजू दादा आहेत. हे आमच्याकडे जो दगडूशेठ येतो खारेगावचा, ते हेच पेंट करतात, दगडूशेठ हेच पेंट करतात दादा.
तुम्हाला भेटून जातो. रोहित ना आलो आम्ही. राव्यात ना, सॉरी.
पण तिकडनं ते हमरापूर नाही यायचा तुम्हाला देवी भाई तिकडनं बघी बघी यायचं हमरापूर.
अरे राजू दादा, आम्ही राव्यात ना इकडे आलो.
हा, मी इथलं बोलतोय.
आम्ही जर हायवे नाही आलो तर
हा, हायवे यायचं हो, म्हणजे मला बघा भेटलं चलो.
आता अमरापूरलाच जावं, असं काय जावं.
आणि आता दुसरीकडे आलो आहोत, वाघावरती आहे.
अडीच नाही, दोन आहे.
हिची अजून आखणी झाली नाहीये. हे किती, 2 फूट?
2 फूट.
खूपच छोटी आहे.
हो, ही प्रॉपर आहे पण ती बुक झाली.
ओके.
काय थांबलं तू? अडीच घ्यायचं माहिती आहे ना तुला?
आणि असं बघायला आलो.
हो ना, 500.
ही एवढी तरी पाहिजे खाली ना. ठीक आहे, चलो देखेंगे. वाव, ही बघ नाईस, किती सुंदर आहे बघा.
5 फूट आहे.
नथ घातली तिला, तिला मळवट भरला असतं तर एक नंबर वाटलं असतं. <laughs> हा बोलतोय चल. आणि आता दुसरीकडे आलोय. ही बघा आंबा माता केवढी मोठी आहे, 8-9 फुटाची आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघा इथे हे बुक आहे, I think tag लागलाय. कुठल्या कुठल्या नॉनसेन्स शडा. एकच मॉडेल आहे रे.
मॉडेलच नाही
जास्त मॉडेल नाही आहेत, एकच मॉडेल आहे. <laughs> किती ना एक अँटिक आलाय आमच्या सोबत. आणि आमचा ठरलेला अड्डा वडापाव नाश्ता. 9 वाजलेत, भुका लागल्यात सगळ्यांना, हो की नाही? New member antique.
वडापाव खाल्ल्यावर जातो वगैरे.
गाईज, ही अंबा माता आहे. गाईज, आलो आहोत आशीर्वाद आर्ट्समध्ये आणि छान छान मस्त साडी घातल्यात बघा मूर्त्यांना.
दागिन्यांची माऊली.
कोणती? आणि असं छान अशी हे बघा,
दागिन्यांची माऊली. मूर्ती मुकुटाला मूर्तीच दिली.
एक नंबर मुकुटांना हो मोरपीस दिले.
सिंगल टोन.
आशीर्वाद आर्ट ची देवी किती शालू नेसवला, एक नंबर आहे.
बॅकग्राऊंड बघ असं डार्क आहे.
आणि हे बघा, फक्त याची आखणी बाकी आहे. सो
अलाउड नाही फोटो व्हिडिओ काय अलाउड.
हा सांगते. आणि तुम्ही बनवता ना? अच्छा, हे बघा छान असं सगळ्या मूर्त्यांना मस्तपैकी. त्या मूर्तीची फक्त आखणी बाकी होती. सो ते बघा तिथे पीस लावतायत. आणि इथे दागिन्यांचं जे आपण काम करतो सो सेम तसं काम बाकी आहे, चालू आहे.
तिकडे पुढे
मस्त असं ते तिथे दादा बघा मोरपीस लावतायत मुकुटाला.
ब्रासवर.
येस, हे बघा मस्त. तुम्ही ओनर आहात ना? छान आहेत तुमच्या मूर्त्या.
हे मी काय म्हणतो, हे समोरच्या बघ ना दोन्ही जा ना समोर जा ना.
हा. तर असं काम चालू आहे. सो
काठी जमू का हातात अशी
नाही,
धक्का लागेल तर हात जरा.
चलो, खूप सुंदर आहे हा काम.
चला, काय नाहीच आहे ना आपल्याकडे, काय नाही.
बाई.
समजलं मला, खाली ये मारायला. बघू जरा एक मिनिट, आंबा माता फोटो.
बघा 3.5 शक्तिपीठाचं सगळं असं मागे बॅकग्राऊंड दिलेलं आहे. मस्त मूर्ती आहे ना.
आणि आता मी आले आहे एका कारखान्यात.
किती वाजता यायचं आहे?
मूर्ती रेडी आहेत, रेडी आहे, रेडी रेड्या नाही.
हो का, ठीक आहे ठीक आहे.
केक नाही आणली.
मस्त महिषासूर मर्दिनी, ही अंबा माता, सगळ्यांची कामं चालू आहेत. हिचं पण बघा, ही अंबा माता आहे, याची आखणी बाकी आहे.
इथून मोजायचं का इथून मोजायचं?
हिला साडी नेसवलेली आहे. हे सगळे छोट्या छोट्या आहेत बघा. आणि गाईज आम्ही डन केली आहे आमची मंडळाची मूर्ती. दादांना पण आवडली आहे. सो तुम्हाला दाखवते ही बघा. आणि आहे महिषासूर मर्दिनी, आम्ही ही बुक केली आहे. दादांना पण आवडली. सो दादांना पण ही चॉईस केली आहे, तर आवडली आहे त्यांना पण.
अरे 2.5 फूट आहे, किती वेळ झोपेत कोणती गाडी आहे?
सो अशी आहे. आणि ही जी मूर्ती आहे ना गाईज, ह्याच्यामध्ये आम्ही काम करणार आहोत, कारण
वॅगनआर आहे पकडा.
काय
थोडंसं आत्ता तुम्ही ही बघून घ्या, हिचं लुक असं आहे.
एकटीच आहे.
आणि जेव्हा हिच्यामध्ये आम्ही काहीतरी वेगळं व्हरायटी करणार आहे ते तुम्हाला कळेलच काय आहे. आणि आता हे पूर्णपणे अशी तुम्ही बघून घ्या.
ॲक्च्युली आपल्याला घ्यायचं आहे मला.
आणि नंतर हिचं जेव्हा छान असं तिला आम्ही सजवू त्याच्यानंतर तुम्हाला कळेलच की काय ह्याच्यामध्ये चेंजेस झाला आहे तो.
ती सजवलेली पण एक फोटो दाखवा ना.
ओके, सो अख्ख्या दिवसाचा सावतार आणि फायनली मूर्ती डन झालेली आहे.
हां
आणि असं तर सगळेजण हे आपल्या मूर्तीला पॅकिंग करतात.
इकडे ना हात लाव. आले गाडी
आता गाडीमध्ये भरणार आहे.
आणते आणते. नाही, गाडी तिथेच राहू दे ना, कानू आहे
हा
मग आता थोड्या वेळाने आम्ही घरी जायला निघू.
इथेच आहे गाडी. सीट नाही, सीट पुढे गरज नाही, अशीच बसून
नेहमी खूप साऱ्या मूर्त्या नेतो गणपती बाप्पाच्या. आज फक्त हिला एकटीला घेण्यासाठी आम्ही सगळेजण आलो आहोत. तर फिलिंग जाम भारी आहे, कारण पहिल्यांदाच मूर्ती देवीची घेऊन चाललो आहे. सो आमची मूर्ती चालली आहे गाडीमध्ये. चला, आणि चालले आहेत घेऊन. आणि मूर्ती घेतली आहे म्हात्रे, म्हात्र्यांकडनं. शेवटी आम्ही पण म्हात्रे बघा, म्हात्रे बंधू. ए नीट ठेवा रे.
थांब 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 ना, इथे.
हात बघा
हे काय बोलतो, थांब ना.
सावकाश.
डिकीत बसले असते हो.
डिक्की
बसेल तिकीट? ओ हलणार नाही ना?
पॅक होईल ना डिक्कीमध्ये ती आरामात.
हा बसेल बसेल.
तिकडे जाऊन दे. हा ड्रेस आहे ना तिकडे जाऊन दे. तो वाघ त्याला जाऊन दे राक्षसाला आतमध्ये. नको नको तशी नको ठेवू. आराम बस. आज डबल बसलेला. बस अशी ठेवायला.
आणि आम्ही आता तिथून निघालो आणि आता नादब्रह्म इडली आणि बोलेजी रोल ते बघू आता काहीतरी आम्ही खातो आणि मग नंतर तसंच घरी निघतो.
पण भाई पटकन आणि झटपट.
कारण वाजलेत किती धनू दाखव.
माझा फोन आहे.
वाजले आहेत तुम्हाला दाखवते, 1:30 वाजलाय. सो काहीतरी खाणार आणि आम्ही निघणार आता. तर चला.
हा, 1:30 वाजले.
जिमीने घेतलेले वडे, मेंदू वडा. ओके. आता एक सिंगल इडली बघतो कशी टेस्ट आहे. असं डीप करून देतात रे, मला वाटलं सिंगल सिंगल दिले की काय. आणि ही लोक तिथून काहीतरी घेतात. आले 2 मिनिटं थांब. चांगली. आणि आता आम्ही निघालो आहोत. मी घेतला आहे लिमका आणि यांनी घेतले रोल.
रोल रोल ऐसी जीप जमलं बाई.
हे रोल आहे. तर थांबणे आता आम्ही खातो आणि घरी निघतो आता.
आणि
आणि आता आम्ही पोचणार आहोत थोड्या वेळात. आता आम्ही कळव्याला आलोय. आणि आता आम्ही पोचलो आहोत. आमचं मंगलमूर्तीचं तुम्हाला बॅनर दिसतच असेल. तर येस, तिथेच आता हिला घेऊन चाललो आहोत. हे बघा, जो आपला पहिला स्टॉल होता बाळकुमचा, तिथेच तिचं स्वागत होणार आहे आणि फायनली आमचा स्टॉल आलेला आहे. आमचा कार्यकर्ता उभा आहे तिथं आणि जिची आतुरतेने वाट बघत होतो, ये फायनली स्वागत आहे तुझं आमच्या बाळकुममध्ये. आणि आमच्या नगरामध्ये जेव्हा स्वागत होईल ती गोष्ट वेगळी आहे, पण आमच्या मंगलमूर्तीमध्ये तुझं स्वागत आहे. सो
बाई ते करडे
येस, हीच आहे ती महिषासूर मर्दिनी.
नाही नाही.
सगळ्या राक्षस जे आहेत, जे काही करतायत पाप, त्यांना सगळ्यांना बरोबर कर.
आमच्या बाजूच्या घरात आहे. जा जा तू आतमध्ये काढ.
आई माऊलीचा, अंबे माते की, दुर्गा देवी माते की.
हो तो आला मम्मीचा फोन आला बा.
येस, आणि फायनली ये.
उचल
आणि मागे विराजमान आहेत आमचे बाप्पा आणि हिचंही स्वागत झालेलं आहे.
हॅलो हॅलो हॅलो, ये इकडे ये.
सो किती भारी ना. तर येस, जेव्हा काम करायला चालू करू तेव्हा तुम्हाला दाखवेनच. तर येस, सकाळपासून अख्खा दिवस एकदम छान गेला. अगदी मनापासून जी पाहिजे होती ती भेटली आणि खूप खुश आहे. अवतारावर जाऊ नका, कारण पहाटे सकाळीच आम्ही गेलेलो होतो सगळीजण, तुम्हाला माहिती आहे 6 वाजता.
ए कुणाच्या ते पण सांग, कुणाच्या अवतारावरती ते पण बोल.
<laughs> माझा सगळ्यांनाच माहिती आहे ऑब्व्हियसली. तिचं काय, ती बाई आपल्यापेक्षा ती कधीही तेजोमय असणार, हो की नाही? तर येस, आमच्या इथे 9 दिवस एकदम जल्लोषमय वातावरण असणार आहे. तुमच्याबरोबर शेअर करेनच काय काय कार्यक्रम असणार आहे तेही दाखवेन. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? गणपतीचे ब्लॉग तुम्ही खूप छान एन्जॉय केले आणि आम्ही मूर्तीची सजावट केलेली तेही एन्जॉय केले. तर आता ही आता आमच्या इथे मंगलमूर्तीमध्ये विराजमान झाली आहे. तर हिची आम्ही छानशी सुंदर प्रकारे आम्ही हिची तयारी करणार आहोत, तेही तुम्हाला दाखवेन. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर माझ्यासाठी नाही, ही आवडली असेल, ही आवडणारच सगळ्यांना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.